नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सात जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे चारशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची ही दाखल झाली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपये आणि सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पस्तीस कांदा गाड्यांची आवकी दाखल झालेली दा आहे त्यामध्ये गोलटी कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोल्टा कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे मिडियम साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे फुलबिक साईज कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला, करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान